मेळावा होता मराठीसाठी. मेळाव्याचं ब्रीद होतं ना झेंडा ना अजेंडा. पण सर्वांच्या नजरा होत्या ठाकरे बंधू आणि ठाकरे कुटुंबाकडे. वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू भेटतानाचा क्षण लोकांसाठी डोळ्यामध्ये आनंदाश्रू आणणारा तर होताच, पण त्याचसोबत संपूर्ण ठाकरे कुटुंबाला एकत्र पाहण्याची उत्सुकता होती, ती अनेकांची इच्छा पूर्ण झाली. मेळाव्याच्या निमित्ताने संपूर्ण ठाकरे कुटुंब, ठाकरे कुटुंबातल्या दोन्ही पिढ्या एकाच स्टेजवर आल्या. तो सोहळा पाहून अनेकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलंय. पाहूया.
हीच ती फ्रेम, हेच ते दृश्य जे पाहण्यासाठी ठाकरे कुटुंबियांमधले, त्यांच्या जवळचे आणि त्यांचे चाहते सगळेच आतुर होते. व्यासपीठावर फक्त दोन्ही ठाकरे बंधूच होते आणि बाकीचं ठाकरे कुटुंब समोरच्या खुर्च्यांवर पहिल्या रांगेत बसलं होतं. राज ठाकरेंच्या भाषणाला rashmi thackeray हसून दाद देत होत्या. राज आणि उद्धव ठाकरेंचं भाषण झालं. राज ठाकरेंनी तिथं उपस्थित इतर पक्षांच्या नेत्यांना आणि मान्यवरांना स्टेजवर बोलावलं. आदित्य आणि अमितचंही नाव पुकारण्यात आलं. दोघांचीही एकत्र एंट्री झाली आणि टाळ्यांच्या कडकडाटात लोकांनी त्यांचं स्वागत केलं. ठाकरे घराण्यातल्या तिसऱ्या पिढीतल्या या दोघा चुलत भावांनी एकमेकांची गळाभेट घेऊन आपण मनानही जवळ आल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर स्टेजवर उपस्थित असलेल्या supriya sule सरसावल्या. बाजूला उभे असलेल्या आदित्य आणि amit thackeray ना त्यांनी हात धरून पुढे आणलं. आता राज ठाकरेंच्या शेजारी त्यांचा पुतण्या आदित्य तर उद्धव ठाकरेंच्या शेजारी त्यांचा पुतण्या अमित उभे होते. यावेळी raj thackeray आणि आदित्य ठाकरेंनी एकमेकांना स्मितहास्य केलं. त्यानंतर उपस्थितांची उत्सुकता ताणणारा आणखी एक क्षण आला. संपूर्ण ठाकरे कुटुंब स्टेजवर आलं. आता स्टेजवर uddhav thackeray, रश्मी, आदित्य, तेजस आणि दुसरीकडे raj thackeray, शर्मिला, अमित, मिताली अशी ठाकरे घराण्यातली दोन्ही कुटुंब एकाच फ्रेममध्ये होती. raj thackeray आणि rashmi thackeray या दोघांनी एकमेकांची आपुलकीनं चौकशी केली. रश्मी आणि शर्मिला या दोन्ही जावांची मेळाव्यातली उपस्थितीही उपस्थित जनतेचं लक्ष वेधून घेत होती. दोन्ही जावांमध्ये काही क्षणच हलक्या फुलक्या गप्पाही झाल्या.
संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये येण्याचा हा दुर्मिळ योग हिंदीच्या मुद्द्यावरून जुळून आला. ठाकरे कुटुंबावर प्रेम करणाऱ्या उपस्थितांनी हा संपूर्ण क्षण आपल्या डोळ्यांमध्ये साठवला असेल. Bureau report, A B P Majha.
तर मेळाव्यातल्या दोन बंधूंच्या भाषणाची तुलना होणं हे साहजिक आहे. तशी ती विरोधकांनी सुरूही केली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही बंधूंनी आपली भूमिका व्यासपीठावरून स्पष्ट केली. बऱ्याच मुद्द्यांवर दोघांमध्ये एकमत दिसून आलं, पण काही मुद्द्यांवर उद्धव ठाकरेंनी रोखठोक मतं व्यक्त